ठाणे जिल्ह्यातील बदलापूरमध्ये दोन शाळकरी मुलींवर झालेल्या लैंगिक अत्याचारानंतर संपूर्ण महाराष्ट्रात संतापाची लाट उसळली आहे. घटनेच्या निषेधार्थ शनिवारी महाविकास आघाडीकडून राज्यभरात मूक आंदोलन करण्यात येत आहे. नागपुरात संविधान चौकात विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार व काँग्रेसचे शहर अध्यक्ष आमदार विकास ठाकरे यांच्या नेतृत्वात कार्यकर्ते व नेत्यांनी तोंडावर काळी पट्टी बांधून निषेध आंदोलन केले. राज्यात नराधमांना पाठीशी घालणारे सरकार असल्याचा हल्लाबोल विजय वडेट्टीवार यांनी यावेळी केला. व्हेरायटी चौक गांधी पुतळा येथे महाराष्ट्राचे माजी गृहमंत्री आमदार अनिल देशमुख यांच्या नेतृत्वात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारतर्फे निषेध आंदोलन करण्यात आले.
असं आहे, बदलापूरची जी घटना झाली त्या घटनेबद्दल संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रचंड आक्रोश आहे, प्रचंड संताप आहे, प्रचंड राग आहे. जनतेमध्ये जो आक्रोश आहे, कारण की एका 4 वर्षाच्या मुलीवर, एक 3.75 वर्षाच्या मुलीवर अत्याचार करण्यात आला. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या शाळेमध्ये ही घटना घडली ती शाळा भारतीय जनता पार्टीच्या लोकांची आणि ती भारतीय जनता पार्टीच्या लोकांची असल्यामुळे हे प्रकरण कसं दाबता येईल म्हणून हे प्रकरण दाबण्यात आलं. पण जेव्हा काही राजकीय मंडळींच्या कानावर गेल्यानंतर त्यांनी त्या महिलेला, त्या लहान मुलीला न्याय मिळाला पाहिजे, तिच्या परिवाराला न्याय मिळाला पाहिजे म्हणून सर्वांनी तिथे जाऊन पोलीस स्टेशनमध्ये जाऊन जेव्हा तिथे आक्रोश केला तेव्हा तिथे 13 तासानंतर, 4 दिवसानंतर आणि नंतर पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर 13 तासानंतर तिचा FIR घेतला. ती केस 13 तासानंतर नोंद केली, कारण की हे सर्व भारतीय जनता पार्टीच्या दबावाखाली होत होतं आणि म्हणून एक आक्रोश त्याच्यामध्ये होता. आमच्या महाविकास आघाडीच्या माध्यमातून या ठिकाणी आज आम्ही आंदोलन करणार होतो, महाराष्ट्र बंद करणार होतो, पण सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला. माननीय शरद पवार साहेबांनी सांगितलं की शांतीपूर्व काळी फीत बांधून सर्वांनी निषेध करावा आणि म्हणून आम्ही सर्व राष्ट्रवादी काँग्रेसचे आमचे सर्व सहकारी गांधीजींच्या पुतळ्यासमोर 11 वाजतापासून तर 12 वाजेपर्यंत या सरकारच्या कृत्याचा निषेध करण्यासाठी आम्ही सर्व एकत्र बसलो होतो.